याडी जगदंबा देवी, संत सेवालाल महाराज, हरित क्रांती प्रणेता वसंतरावजी नाईक, सुधाकररावजी नाईक आणि तमार हमार गुरु जो संत रामरावजी महाराज, ओन मानवंदना करू छू। आणि आजेर कार्यक्रमेर प्रमुख अतिथी, आता मराठीत बोलतो। आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या गावचे सरपंच आणि आमचे सहकारी आदरणीय मनोज भाऊ चिखले साहेब, उपसरपंच माझे मित्र माननीय संजय भाऊ, प्रकाश भाऊ आणि आम्हाला त्या ठिकाणी बोलवणारे माजी सरपंच लक्ष्मणरावजी जाधव साहेब, ज्यांचं सखोल असं मार्गदर्शन झालं, अशा आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे मनसेचे जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी माननीय संजय भाऊजी राठोड साहेब, आदरणीय शंकर मामा, ज्यांनी आम्हाला एकत्रित केलं, असे गजू महाराज, रमेशजी, रामदास मामा, किशन मामा, सगळ्यांचं नाव घेता येईल, सगळ्या तांड्यातील संजयजी, उपस्थित बंधू आणि भगिनी. या ठिकाणी शेल्हाळ येथील नागरिकांनी माझा सत्कार ठेवलाय. सत्कारापूर्वी मला या गोष्टीची आठवण येते मनोज भाऊ, कैलासवासी नाथूरामजी राठोड जाधव साहेब या ठिकाणी जर असले असते तर खरा आनंद त्यांना आज झाला असता. नाथूरामजी जाधव साहेबांचं स्वप्न होतं की बापूराव राठोड हे निवडून तरी यावंच, पण समाजाचं धुरा सांभाळत असताना समाजाचा विकास करावं, ही सातत्याने त्यांची भूमिका होती. आज तुमच्या आमच्यामध्ये नाथूरामजी जाधव साहेब नाही आहेत, त्यांचा स्मरण करणं तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. म्हणून आज आपण, आमचे लक्ष्मण असतील, गजू महाराज असतील, सर्व तांड्यातील प्रमुख लोकांनी माझं या ठिकाणी ऑल इंडिया बंजारा संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सत्कार केला. हे सत्कार तुमचा, हे माझं नसून हे तुमचं सत्कार आहे. कारण की ऑल इंडिया बंजारा संघाची इतिहास सांगत असताना आमचे संजय भाऊ सांगत होते की हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी कल्पना केलेली होती की 1953 साली त्यांच्या मनामध्ये एक विचार आला होता की समाजातल्या माणसाला, दीनदुबळ्या माणसाला या संघटनेमध्ये सहभागी घेता येईल, त्याच्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या समाजाला पुढे आणता येईल, त्याची शैक्षणिक दृष्ट्या त्याला मोठं कसं करता येईल, त्याला राजकीय दृष्ट्या मोठं कसं करता येईल, समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, ही सातत्याने भावना वसंतराव नाईक साहेबांची होती. त्या प्रेरणेने त्यांनी ही संघटना स्थापन केली.
त्या संघटनेचं काही काळ अध्यक्ष म्हणून त्यांनी देशभर काम केलं. त्यानंतरच्या कालावधीमध्ये सुधाकररावजी नाईक साहेबांनी तेही काम केलं. त्यानंतर खासदार उत्तमरावजी राठोड साहेबांनी देखील काम केलं. रामसिंग भानावत यांनी देखील काम केलं. रणजित नाईक साहेबांनी देखील या समाजाचं मोठं काम केलं. या महान विभूतीने या समाजाला मोठं करण्याचं काम या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये केलं. म्हणून ही संघटना नावारूपाला आली. या संघटनेमध्ये जे काही पद भूषवलेले आहेत, वसंतराव नाईक असतील, सुधाकरराव नाईक असतील, उत्तमरावजी राठोड असतील, रणजित नाईक असतील, रामसिंग तिलावत, रामसिंग भानावत असतील या आणि अमरसिंग तिलावत असतील, हे देशाचं नेतृत्व केलेली मंडळी आहे, राज्याचं नेतृत्व केलेली मंडळी आहे. या सर्व मंडळीच्या विभूती काम त्या संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे. करत असताना माझ्यासारख्या सामान्य या कवळखेडच्या कुशीमध्ये जन्मलेल्या कार्यकर्त्यांना, तुमच्या शेलाळ तांड्यामधला मी एक नागरिक आहे, तुमच्या सगळे रक्ताचे तुमचे आमचे नाते आहे आणि माझ्यावरती ही जबाबदारी असून ही तुमच्यावरती मोठी जबाबदारी आहे. आजपर्यंत मराठवाड्याला हे पद मिळालेलं नव्हतं, पण मराठवाड्यालाच नाही तर महाराष्ट्राची शान राखण्याचं काम तुमच्या माध्यमातून मला उद्या पुढच्या काळामध्ये करायचं आहे. महाराष्ट्राचा दौरा करत असताना परवा आम्ही संभाजीनगरमधून सुरुवात केली. संजय भाऊ सोबत होते, मनोज भाऊ, की औरंगाबाद आणि संभाजीनगर, बीड, परभणी त्या भागामध्ये आम्ही जेव्हा गेलो, समाजाची तरुण मंडळी उत्साहाच्या प्रतिसादाने आमचं स्वागत करत होती आणि सांगत होते की समाजाचा कोणीतरी प्रश्न सोडवण्यासाठी आमचा बांधव आता पुढे आलेला आहे, त्याला सोबत खांद्याला खांदा लावून त्याच्यासोबत आम्हाला काम करायचं आहे. आम्ही संभाजीनगरला गेलो, बीडला गेलो, जालन्याला गेलो, सिंदखेड राजाला गेलो, अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून स्वागत केलेलं आहे. आपल्याला सांगताना या गोष्टीचा आनंद होणार आहे. पुढच्या काळामध्ये आपल्या ज्या काही प्रश्न आहेत, जे काही प्रश्न सोडवायचे आहेत, त्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करायची आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना विनंती करायची आहे, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री दुसरे अजितदादा पवार यांच्याकडे अनेक प्रश्न आपल्याला घेऊन जायचे आहे. तांड्यामध्ये सुशिक्षित बेकारांची संख्या मोठी आहे, ज्या लोकांना रोजगार देण्याचं काम देखील पुढच्या भविष्य काळामध्ये आम्हाला करायचं आहे. आमचा समाज ऊस तोडायच्यासाठी दिवाळी झाल्यानंतर म्हणून भाऊ ऊस तोडायसाठी पाडव्यापर्यंत सगळ्या महाराष्ट्रामध्ये भटकत जातो. या ऊसतोड करणाऱ्या या समाजाला किंवा गिट्टी फोडायसाठी बाहेर राज्यामध्ये देशामध्ये जाणाऱ्या या समाजाला काहीतरी त्यांच्या हाताला काम मिळेल काय, यासाठी आम्हाला पुढच्या काळामध्ये प्रयत्न करायचे आहेत. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक शिष्टमंडळ आम्ही लवकरच भेटणार आहोत. आपल्या आता संजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने ST प्रवर्गामध्ये आपण मोडतो, पण ST समाजाच्या सवलती आपल्याला मिळालेल्या नाही आहे. इतर समाजाला सवलती आज आपण बघतोय, मेंढी चारण्यासाठी सवलती आहे, मेंढीचा चारा देण्यासाठी सवलती आहे, शेळी पालन करण्यासाठी सवलती आहेत, गाई म्हशी चारण्यासाठी सवलती आहेत. त्या सवलती आपल्याला मिळालेल्या नाही आहेत. हे सवलती कसं मिळवता येईल या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. तुमच्या आशीर्वादाने मला जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. 2002 मध्ये मनोज भाऊ, तुम्ही सगळ्यांनी, आमचे भानदास मामा असतील, आमचे कैलासवासी नाथुरामजी जाधव साहेब असतील, यांनी मला काम करण्याची संधी दिली. 2002 साली जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो, सभापती म्हणून काम करण्याची संधी देखील या भागातल्या बांधवांनी मला दिलं. या भागातल्या लोकांनी मला तळहातासारखं जपलं. म्हणून त्यानंतर त्या कालावधीमध्ये माझ्या पत्नीला देखील आपण या ठिकाणातून मोठ्या पद्धतीने निवडून दिला आणि सभापती करण्याचाही मान तुम्ही सर्वांनी केलेला आहे. म्हणून तुमच्या प्रेमात उत्तरायी होण्यासाठी मी सातत्याने तुमच्या सेवेत राहणार आहे, सातत्याने तुमच्या प्रेमात राहणार आहे. आणि तरुण मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, तरुणाला माझी विनंती आहे की पुढच्या काळामध्ये आपण खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे. समाजाचे अनेक प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. आता ही मोठी जबाबदारी आपल्या आहे. आता कवळखेड पुरतं मर्यादित न राहता, एकट्या या निडेबन मतदारसंघापुरता मर्यादित न राहता आपल्या महाराष्ट्राचे काही प्रश्न आपल्या समाजाचे आणि इतर समाजाचे कसं सोडवता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. म्हणून बांधवांनो, तुम्ही दिलेला हा प्रेमाची शिदोरी मी तुमच्या उत्तरायी होण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करणार आहे. मी शेवटच्या घटकापर्यंत मी तुमच्या सोबत राहून काम करणार आहे. तुम्ही आज एवढ्या प्रेमाने माझं स्वागत केलंय, हे तुमच्या घरातल्या जन्मलेल्या मुलाला, तुमच्या सोयऱ्यातला एक मुलगा म्हणून जो आज मोठा होतोय त्याचं कौतुक करण्यासाठी तुम्ही मला या ठिकाणी बोलवले आणि माझा सन्मान केलाय. म्हणून ही संघटना वाढवत असताना वसंतराव नाईकांचे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये जे काही आमचे बंजारा बांधव आज सुशिक्षित बेकार आहेत, त्यांना काहीतरी रोजगार देण्यासाठी पुढच्या काळामध्ये संजय भाऊ असतील, आम्ही असो, सगळे होऊन आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता पूर्ण मराठवाड्यात आम्ही 2-3 दिवसामध्ये पूर्ण दौरा संपविणार आहोत भाऊ. आणि याच्यानंतर प्रकाश भाऊ, पुढच्या काळामध्ये आम्हाला महाराष्ट्राच्या खानदेशमध्ये जायचं आहे, विदर्भामध्ये जायचं आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जायचं आहे आणि तिथल्या समाज बांधवांचे सगळे प्रश्न समजून घेऊन समाजाचे प्रश्न कसं सोडवता येईल या समाजाचे मंत्री माननीय संजय भाऊ राठोड आणि माननीय दुसरे मंत्री इंद्रजीत नाईक साहेबांना सोबत घेऊन आमच्या समाजाचे जे काही प्रश्न आज अधुरे राहिलेले आहेत त्या सोडवण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून मी जरूर प्रयत्न करणार आहे. या ठिकाणच्या काही समस्या आहेत, मनोज भाऊ, तुम्ही सातत्याने गावाचा विकास महाराष्ट्रामध्ये कुठल्या सरपंच केलाय की नाही मला माहिती नाही. आमचे उपसरपंच तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. मी दररोज तुमच्या व्हॉट्सअपवर पाहतोय, काही ना काही ऍक्टिव्हिटी तुम्ही शेजारमध्ये, इतर कुठल्या गावामध्ये होते की नाही मला माहिती नाही, पण दररोज तुम्ही या गावामध्ये अनेक गोष्टीचे कामं तुम्ही करताय. विकासाची अनेक गंगा तुमच्या गावा शेजारमध्ये तुम्ही पोहोचवलेला आहे. पुढच्या भविष्य काळामध्ये देखील माझ्या शुभेच्छा आहेत की तुम्ही आता गावाच्या नेतृत्व नाही तर आता तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करावं, ही देखील माझी तुम्हाला कल्पना आहे. तुम्ही सातत्याने काम करणाऱ्या माणसाच्या सोबत आमचा हा तंडा राहिलेला आहे. त्या तंड्यामध्ये अनेक लोक सुशिक्षित बेकार आहेत, त्यांच्याही प्रश्नाकडे आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणच्या मंदिराचं नाथुराम मामाने हे सुरुवात केलेली हे मंदिर आहे. काही मंदिराचे अपुरे प्रश्न असतील तर ते आपल्याला सोडवायचे आहेत. हा रस्ता मंजूर झालेला आहे, पण मग रस्ता आता पावसाळ्यामध्ये सुरुवात होणार नाही. पण पावसाळा झाल्या झाल्या दिवाळीनंतर बाबा भामदास मामा हा रस्ता सुरू होईल आणि हा रस्ता टकाटक होईल. आणि या रस्त्याच्या आजूबाजूला देखील नाली देखील मंजूर झालेली आहे आणि हे मनोज भाऊंच्या माध्यमातून हे सगळं घडलेलं आहे. म्हणून रस्त्याचे प्रश्न असतील तुमच्या या ठिकाणी घरकुलाचे अनेक प्रश्न आहेत, तुम्ही जागा द्या. घरकुल देखील आपल्याला प्रकाश भाऊ करायचे आहेत. हे घरकुल काही मधल्या काळामध्ये आपण घरकुल आणले, 58 घरकुल मागच्या काळामध्ये आणले, सरपंचांनी प्रयत्न करून, उपसरपंचांनी प्रयत्न करून आणलेले आहेत, तेही घरकुल या ठिकाणी बांधलेले आहेत. आणखी काही घरकुलाचे प्रश्न आपल्याला सोडवता येईल काय हेही आपण बघू आणि आपल्या सगळ्या बांधवांना काही काम देता येईल काय हेही पुढच्या काळामध्ये आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. समाजाने मला खांद्यावर घेतलेला आहे. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी महाराष्ट्रभराभरामध्ये दौरा करून समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी तुम्ही माझा यथोचित सत्कार केला, सन्मान केला आणि या वसंतराव नाईक साहेबांचे जे राहिलेले काही स्वप्न, अधुरे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी वसंतराव नाईक साहेबासह इतकं आम्ही काही करू शकणार नाही, पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वसंतराव नाईक साहेब असतील, सुधाकरराव नाईक साहेब असतील, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजाचे दोन प्रश्न कसं सोडवता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहोत. एवढंच या निमित्ताने बोलणार आहे. तुम्ही माझा यथोचित सत्कार केला, तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो.